एका मेंढपाळाचा मुलगा बनला I A S officer. मेंढ्या राखत राखत मोठं स्वप्न त्यानं पूर्ण केलं. चला तर त्याच्याविषयी थोडंसं माझे अंतरंगामध्ये. नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर बघा, आमचा जिल्हा कोल्हापूर आणि आमच्या तालुक्याच्या शेजारी म्हणजे माझा तालुका शाहूवाडी, तर तालुक्याच्या शेजारचा म्हणजे आमच्या जिल्ह्यातले बारा तालुके, त्यापैकी असा शेजारी म्हणजे एकदम शेजारी नाही, थोडासा लांब असणारा, परंतु आमच्या जिल्ह्यात अंतर्भूत असणारा तालुका तो म्हणजे कागल. आणि या कागल तालुक्यातील यमगे नावाचं गाव, त्या गावात एक मेंढ्या राखणारा तरुण I A S officer होतो आणि ही गोष्ट त्याला माहीत नसते. तो मेंढ्या चारण्यासाठी कर्नाटक या ठिकाणी गेलेला असतो. त्याला कल्पनाच नसते की आपण मेंढ्या चारायला गेलो आणि इकडे आपल्या परीक्षेचा निकाल लागला. पहिल्या दोन प्रयत्नात तो अयशस्वी झाला, परंतु पुढच्या प्रयत्नात तो यशस्वी झाला. आणि बघा, गुरे मेंढ्या राखणे आणि माळरानावर फिरणे, जिथं मिळेल तिथं सुकलेल्या भाकरी शेळीच्या दुधातून कुस्करून खाणे आणि एखाद्याच्या शेतात जर आपलं मेंढरू शिरलं तर प्रसंगी त्या शेतकऱ्याच्या शिव्या देखील खायला लागतात. असा सगळा मामला सांभाळत I A S होणारा हा तरुण म्हणजे आत्ताच्या पिढीसाठी एक स्फूर्तिदायक, प्रेरणादायक असाच म्हणावा लागेल. तर हा बिरदेव ढोणे हा परिस्थितीनं गरीब होता. प्रसंगी जिथं मोकळं आकाश आणि खाली जमिनीचा आधार अशा ठिकाणी राहावं लागायचं, तिथं तो राहिला, मेंढ्या राखल्या आणि I A S बनला. आईवडिलांना माहिती पण नाही की I A S हा प्रकार काय असतो. अशा आईवडिलांच्या पोटी जन्म घेतलेला हा गरीब घरातला मुलगा परिस्थितीनं किती त्याला संकट झेलायला लावली असतील याची कल्पना देखील न केलेली बरी. तर असा हा मुलगा I A S झाला आणि त्याचं जगभरातून जिकडं तिकडं कौतुक होत आहे. सगळेजण कौतुक, I A S तर भरपूर लोक होतात, परंतु याचं कौतुक म्हणजे त्याची परिस्थिती, त्यामुळं तो सगळीकडं असा एक आदर्श बनून गेलेला आहे. आई वडील गरीब असताना पाठीमागची परिस्थिती बेताची असताना आणि मुख्य म्हणजे खांद्यावरती घोंगडं, डोक्यावरती फेटा आणि शेळ्यांना थुर्र करत हाकणारा असा हा विद्यार्थी. तर मला काही राहवलं नाही, आज म्हटलं व्हिडिओ बनवूच आणि या विद्यार्थ्याची जी आदर्श कहाणी आहे ती आपल्या अंतरंगामध्ये मांडायचीच. तर आज सगळीकडं त्याचं कौतुक होतं आहे, सगळीकडं कौतुकाचं कारण फक्त आणि फक्त त्यानं आपल्या संकटांवर केलेली मात, परिस्थितीशी केलेले दोन हात याचं भरपूर कौतुक होत आहे. कारण U P S C pass होणं आणि एका रँकमध्ये त्याचं नाव येणं ही किती मोठी गोष्ट असू शकते हे त्याच्या आईवडिलांना माहीत देखील नाही. अशिक्षित आईवडील आहेत. तर अशा ह्या विद्यार्थ्याचा सगळीकडे गवगवा चालू आहे. मुख्य म्हणजे मुलांनी अशा मुलांचा आदर्श घ्यावा आणि सोशल मीडियावरती अनेक वाईट साईड गोष्टी दाखवल्या जातात, त्याचप्रमाणे चांगल्या गोष्टी देखील अंतर्भूत असतात. आज जिकडं तिकडं व्हायरल होणारा व्हिडिओ पाहिला की असं वाटतं की माणसाची गरिबी, माणसाची परिस्थिती ही त्याच्या यश यशस्वी होण्याच्या रस्त्यामधली अडचण ठरू शकत नाही. म्हणून त्या विद्यार्थ्याकरता हा व्हिडिओ मी बनवण्याचं ठरवलं. आज खूप म्हणजे आमच्या शिक्षकांचे एक कार्यक्रम होता छोटासा, तिथे एका शिक्षकांनी असं मनोगत देखील व्यक्त केलं की या बिरदेवला मी त्याच्या गावच्या वेशीपासून ते त्याच्या घरापर्यंत खांद्यावरून नेणार आहे. हे ऐकून अगदी म्हणजे मनात एक ऊर भरून येणे म्हणतात ना, तशा भावना दाटून आल्या. तर अशा ह्या विद्यार्थ्याविषयी माझ्या मनात एक शिक्षिका या नात्यानं भरपूर प्रेम आणि अशीच जेव्हा तो I A S अधिकारी होईल तेव्हा या देशाची प्रामाणिकपणे सेवा निश्चित करेल याची देखील खात्री वाटते. कारण त्याची जी मुलाखत मी एका चॅनेलवर बघितली त्याच्यात तो असा म्हणतो की इथं कोर्टात गीतेवरती हात ठेवून शपथ घेतली जाते, परंतु तसा प्रसंग जेव्हा असेल तेव्हा मी बिरदेवाचा भंडारा हातात घेईन आणि त्याची शपथ घेईन. बाळूमामावर नितांत श्रद्धा असणारा असा हा विद्यार्थी आज I A S बनला आणि सर्वांसाठी आदर्श झाला. खरोखर त्याचे शब्दात कौतुक करणे म्हणजे तोकडे वाटते त्याचं यश.
त्या यशाकरता त्याने झेललेल्या अडचणी किती मोठ्या आहेत. म्हणून आपण आपल्या परिस्थितीशी रडत बसून, तिच्याशी झुंजत बसून, तिच्याशी भांडत बसून उपयोग नाही. दुसऱ्याला दोष देऊ नका. जी पॉवर आपल्याला निसर्गाने दिली तिचा आणि बौद्धिकतेचा जर वापर केला तर निश्चित यश मिळू शकतं. अशा या विद्यार्थ्याकरता माझे हे दोन शब्द एक शिक्षिका या नात्याने तुम्हाला आवडले असतील तर नक्की सांगा. कमेंट बॉक्समध्ये तसं लिहा. धन्यवाद.